नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज वरदच्या स्कूलचा दुसरा दिवस होता आणि बुक जमा करायचे होते म्हणून बुकवरती नाव टाकून द्यायचे होते. तर वरदला इथं नाश्त्यासाठी पोहे दिले, त्याला कसं तरी आम्ही तयार करत होतो school ला जाण्यासाठी, पण त्याचा ना नाही म्हणूनचाच पहाडा चाललेला होता आणि त्याला माहीतच नव्हतं मी इथं त्याचा व्हिडिओ काढत आहे. आणि तो म्हणत होता की मी नाही बसणार म्हणून, कारण काल जास्त वेळ बसायला लागलं.
कुठं बसणार आहे तू? कोणाजवळ बसणार आहे?
तर मुलं जास्त वेळ बसत नाही एका जागी आणि वरदच्या तर मी म्हणते नेहमी पायाला भिंगरी लागलेली असते, कारण तो एका जागी बसतच नाही कधी शांत. त्यामुळं काल स्कूलमध्ये दोन अडीच तास बसून तो खूप रडला, कारण त्याला एकाच ठिकाणी बसावं लागलं. तर आज त्याच्या डब्यासाठी मी तर त्याच्या आवडीची जाम चपाती दिली, त्यानंतर काकडी, पॉपकॉर्न आणि आवडती त्याची रेड कलरची शेव पण दिली थोडीशी. त्याचा डबा तयार केला. त्याच्या पप्पाने त्याला कसं तरी तयार केलं, कपडे घातले. तो जायला अजिबात तयार नव्हता, पण आम्ही त्याला कसं तरी सांगून सांगून त्याला समजवून कसं तरी तयार केलं की आम्ही पण तिथं बसणार आहोत म्हणून. त्याच्यानंतर आम्ही त्याला घेऊन आलो आणि
अरे मी पण येणार आहे आतमध्ये, मला घ्या आतमध्ये, मी पण येणार आहे आतमध्ये, मी येणार आहे आतमध्ये.
आतमध्येच नेताना तो खूप रडला होता, म्हणून मला खूप वाईट वाटलं होतं. म्हणून मी आज घरीच गेले नाही, इथं स्कूलच्या बाहेरच बसून राहिले. तो यायची वाट पाहत होते. नर्सरीच्या मुलांना सोडलं आणि मी त्याची वाट पाहत होते. तर टीचर बोलल्या आज तो काही रडला नाही.
वो व्हिडिओ सेंड करो हा मुझे.
तर टीचर त्याला घेऊन आल्या तर तो एकदम हॅप्पी फेस होता. तर खूप त्याच्याकडं पाहून मला भारी वाटलं आणि मीच खरंच खूप हॅप्पी झाले.
आज स्कूलमध्ये मज्जा आली ना? डान्स होता पण तू बसला होता, तू डान्स का नाही केला? हा का नाही केला तू डान्स?
आणि Varad स्कूलमध्ये अजिबात रडला नाही आज, तो छान बसला. म्हणून मी त्याला बोलले की मी तुला आज खाऊ घेऊन देणार. मग काय, खाऊ घेऊन द्यायला येता येताच इथं दुकानामध्ये आणलं आणि त्याने खिशातले त्याच्या पैसे दिले. त्याला सकाळी खिशात पैसे दिले ते मी, तर असं इथं खाऊ घेतला लॉलीपॉपचा आणि एकदम खुश होता Varad, त्यामुळं मी पण खुश होते खूप. आणि ह्या खुशीमध्येच मग त्याला मी कोल्ड कॉफी पिण्यासाठी घेऊन आले. म्हटलं चला आज मस्त वरदला खायला प्यायला घालूया, कारण आज खूप तो येताना स्माईल करत आलेला, त्याच्यामुळं मग त्याला कोल्ड कॉफी पाजली. मलाही उपवास होता, त्यामुळं मीही विदाऊट चॉकलेटची एक कोल्ड कॉफी पिले. आणि इथं मस्त Varad कोल्ड कॉफी पित आहे आणि आज एकदम खुश आहे. आणि आता म्हणतोय स्कूलमध्ये जायचं. आधी तर नकोच म्हणत होता, पण आता स्कूलमध्ये जाण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता जरा मुलांना खेळायला वगैरे नेतात, त्यामुळं मग त्याला एका जागी सारखं बसायला लागत नाही. तर असा होता वरदचा आजचा दुसरा दिवस आणि छान होता वरदचा आजचा दुसरा दिवस. जाताना रडत होता, पण येताना मात्र तो खूप खुश होता. तर मुलं सुरुवातीला त्रास देतातच, रडतातच स्कूलमध्ये जायला.
पण आपल्याला पण थोडं स्ट्रॉंग व्हायला पाहिजे आणि मी थोडी आता स्ट्रॉंग झाली आहे. तर त्याला लॉलीपॉप दिला आणि चिक्याला पण खाऊ आणला होता. तर चिक्या पहा कसा खात आहे आमचा आणि तोही मस्त एन्जॉय करत आहे, लॉलीपॉप खात आहे. तर त्या दोघांचं खाऊन झाल्याच्यानंतर ओवी दीदी पण स्कूलमधून आली आणि मुलांना एवढी पेंटिंगची आवड लागलेली आहे ना, कधी पाहिलं तर ते पेंटिंग करायलाच बसतात. तर पहा इथं आत्ताही त्यांची गॅलरीमध्ये पेंटिंग चालू आहे दोघांची. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.